Hi friends, welcome and welcome back to my channel. तर कसं आहात? माझा घसा थोडंसं बसलेला आहे, मला सर्दी आणि ताप खूप झालेला आहे. तर बरेच दिवस झालं मी व्हिडिओ अपलोड केले नव्हते, म्हणून आज व्हिडिओ बनवायचं म्हणजे माझं मन झालं आणि मला बाहेरसुद्धा जायचं आहे. तर बघू शकता माझा फेस किती डल झालेला आहे. मला इन्स्टंट काहीतरी ब्लीच वगैरे करावं, पण आता वेळ नाही आहे बाहेर जायला. मग घरातल्या घरात आपण पाच मिनटात ते दहा मिनटात आपलं फेस म्हणजे एकदम ग्लो करू शकतो. एकदम ग्लो तरी नाही म्हणू शकत म्हणजे, किंवा काही वेगळं म्हणजे टॅन वगैरे झालेले असते ते पाच मिनटात, अगदी पाच ते दहा मिनटात आपण रिमूव्ह करू शकतो. तुम्ही वेळ नसेल तर तुम्हाला पार्लरमध्ये वगैरे कुठं जायचं वेळ नसेल तर तुम्ही घरच्या घरी फक्त अगदी पाच मिनटात तुम्हाला फक्त किचनचे इन्ग्रेडियंट वापरून तुमच्या फेसला एक एकदम एक सफल आणि शायनी स्किन बनवू शकता. जर तुम्ही मेकअप करत असाल तर तुमचं स्किन जर क्लिअर नसेल तर तुमचं मेकअप पूर्ण केकी दिसणार आहे. त्याच्यामुळे तुमची स्किन अगोदर साफ पाहिजे आणि साफ झाल्यानंतर आपलं मेकअप एकदम छान फ्लोलेस दिसू लागतं. तर त्याच्यासाठी आपल्याला घरात थोडंसं मेंटेन करावं लागतं आपला चेहरा. आता आपल्याला जायला वेळ नाही आहे, पण आपण घरातल्या घरात तरी करू शकतो. आपल्या किचनमध्ये जे अवेलेबल आहे ते घेऊन आपल्या के म्हणजे सॉरी आपल्या स्किनसाठी म्हणजे आपण करू शकतो. तर काय करणार आहोत तर मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले welcome and welcome back to my माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जर माझ्या चॅनलवर कोण नवीन आला असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत. तुम्हाला व्हिडिओ माझं थोडं तरी हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज लाईक देखील नक्की करा, कारण की नाही लाईक केल्यानंतर मला थोडंसं मोटिवेट भेटतं, थोडं इतकं इतकंसं थोडंसं मोटिवेट भेटतं. तर चला मग सुरुवात करूया. तर सुरुवात करण्याच्या अगोदर सगळ्यात पहिलं हे हे एक मी छोटासा बटाटा घेतलेला आहे घरातल्या घरात, जे ब्लिचिंगचं काम करतं आपल्या चेहऱ्यावरती आणि जे अँटिंग अँटी एजिंगचं काम करतं आपल्या स्किनवरती, जे आपलं डार्क सर्कल झालेले आहे किंवा इतर काही प्रॉब्लेम असेल, टॅन झालेला असेल, धूळ झालेला असेल, तर तुम्ही हे अगदी पाच मिनिटात एकदम क्लिअर स्किन करू शकता. तर मी हा छोटासा एक बटाटा घेतलेला आहे, त्याला मधून मधून मी छोटंसं कापून घेतलं घेतलं मी अगोदर चेहरा म्हणजे बटाटा चांगलं स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तुम्हाला स्वच्छ बटाटा धुवायचा आहे, अजिबात घाण बटाटा घ्यायचा नाहीये. तर बटाटा सगळ्यांच्या किचनमध्ये अवेलेबल असतं. माझा छोट्या टाय साईजचं बटाटो घेतलेला आहे, कारण की मोठं घेतल्यानंतर पूर्ण व्यवस्थित म्हणजे खराब होऊन जातो आणि पूर्ण आपल्याला लागणार पण नाही. आपल्याला जेवढं लागतं तेवढंच घ्यायचं आहे. एक छोटासा तुकडा मी बटाटा घेतलेला आहे, जास्त लागणार नाहीये. तर तुम्ही एवढं घेऊ शकता. तर मी इथं नेक्स्ट इन्ग्रेडियंट जे मॅजिक आहे आपल्या स्किनला मॉइश्चरायझरचं काम करतं आणि आपली स्किन घाण झाली असेल किंवा टॅन झालेला असेल किंवा काही इतर प्रॉब्लेम असतील तर ते नक्की बरं करतं. तर मी इथं घेतलेले आहे बेकिंग सोडा, जे आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतं. बेकिंग सोडा देखील म्हणतात, बेकिंग सोडा घेतलेला आहे. आणि आपण आता म्हणजे मराठीमध्ये मला लक्षात नाही आहे त्याला काय म्हणतात. तर हे मी सोडा घेतलेले आहे. सोडा आपण खायचं जे सोडा म्हणतो, आपण जे घरात किचनमध्ये यूज करतो, आपण जेव्हा भजे वगैरे करतो, काहीतरी इडली वगैरे करतो, ते जेव्हा भिजत टाकतो तो हा घेतो आपण. हे ते घ्यायचे तुम्हाला, बे दुसरं घ्यायचं नाही आहे, हेच घ्यायचं आहे, बेकिंग सोडाच घ्यायचं आहे. तर बघू शकता मी इतकं छोटंसं घेतलेलं आहे, जास्त नाही घ्यायचं. तुम्हाला ब्लिचिंगचं काम करून जातं हे. अशा प्र प्रकारे थोडंसं घ्यायचं आहे पिंचअप, त्याच्यानंतर थोडीशी हनी घ्यायची, जास्त नाही. हनी तुम्हाला माहितीच असेल, हनीच्याबद्दल मी सांगू शकत नाही, कारण की इतकं मॉइश्चर देतं आपल्या स्किनवरती आणि आपलं जे डर्ट स्किनवरती बसलेलं आहे किंवा आपल्या स्किनवरती मॉइश्चर कमी झालं असेल ते पूर्णपणे बरं करतं आणि पूर्णपणे काढण्याचा प्रयत्न करतं. जर तुम्ही हे रोज करत असाल तर तुमची स्किनला कुठलीच म्हणजे कुठलीच गोष्ट रोखणार नाही की तुम्हाला म्हणजे क्लिअर स्किन होण्यासाठी. तर बघू शकता अशा गळत आहे, जास्तच झालेलं वाटतं. अशा तुम्ही जर नुसतं हनी जर लावलं स्किनला तर तुमचे चेहरा इतकं छान असतं ना, मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला मी खरं सांगते, तुम्हाला पार्लरला जायची गरजच नाही. तुम्ही घरातल्या घरात इन्ग्रेडियंट वापरून आपल्या स्किन म्हणजे व्यवस्थित हे करून घेतो. तो बघू शकता असं डायरेक्ट स्किनला लावायचं आहे. मी चेहरा वगैरे अजिबात धुतलेले नाही आहे, चेहरा धुवायचं नाही आहे, फक्त आपल्यालाच पहिले स्क्रब करून घ्यायचं आहे चेहऱ्याला. डोळ्याच्या खाली वगैरे लावू शकतो, काहीच प्रॉब्लेम नाही, फक्त लगेच धुवायचं आहे आपल्याला, जास्त वेळ ठेवायचं नाही आहे चेहऱ्याला. बटाटा माहिती आहे आपले अँटी एजिंगचं काम करतं आणि आपल्या चेहऱ्याला ब्लिचिंगचं काम करतं, जे आपल्या चेहऱ्यावरचे हेअर्स आहेत ते रिमूव्ह करण्याचं काम करतं आणि <clears throat> जे डार्क डार्क्स झालेले आहेत किंवा रिंकल्स येत आहे आपल्या चेहऱ्यावर एजिंगच्या अगोदर, म्हणजे आपल्या एज न होता अगोदर, म्हणजे माझ्या चेहऱ्यावर येतात, कारण की माझा चेहरा एकदम पातळ आहे, म्हणजे पातळ स्किन माझी जाड नाही आहे, एकदम सेन्सि पातळ स्किन आहे, त्याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावर रिंकल्स यायला लागले. तर थोडे थोडीशी सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे बघू शकता हे लाईन येत आहे माझ्या स्किनवरती. तर मी नक्की सध्या हेच वापरत आहे, तुम्ही नक्की वापरून बघा. तर तुम्हाला हे पाच मिनटं मसाज करायचे, जास्त वेळ नाही करायचं. तर माझा घसा तुम्हाला आवाज येतो का नाही मला माहिती नाही आहे, पण मला त्रास होत आहे, तरी पण मी तुमच्यासाठी फक्त तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. हे आपलं शिवाजी महाराजांचं गाजर आहे. आपल्या सोसायटीमध्ये ते कार्यक्रम चालू आहे खाली. मला खाली कार्यक्रमाला जायचं, मी अगोदर फेशियल करून खाली जाणार आहे. म्हणजे ही चेहरा एकदम क्लीन करून आपल्या राजांचं काही सांगू शकत नाही, किती छान आहे, किती जरा सांगितलं आपण शिवकन्या आहे. आज शिवजयंती आहे, सगळ्यांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी व्हिडिओ टा म्हणजे मी फोटो टाकलेला आहे, अपलोड केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी नक्की लाईक करा. मी पोस्ट टाकलेला आहे शिवजयंतीचं, जे मी शूट केलेलं आहे ते तुमच्यासोबत मी थोडं शेअर केलेलं आहे आणि ते नक्की तुम्ही बघा आणि फॉ म्हणजे मला सांगा की माझे फोटो कसं दिसते आणि मी पहिल्यांदा रेडी झालेले आहे, तुम्हाला कसं वाटत असेल.
आणि जर कुणाला माझा इन्स्टा बघायचा असेल तर ते देखील नक्की सांगा. माझ्या इन्स्टावर खूप छान छान व्हिडिओ आहेत. व्हिडिओ म्हणजे रील्स आहेत, त्याच्यामध्ये काही म्हणजे मी चेहऱ्याचं स्किनचं काही सांगत नाही, फक्त माझं पर्सनल मी त्याच्यासोबत शेअर करते. म्हणजे मला जे आवडतं रील्स बनवायला मी ते म्हणजे त्याच्यामध्ये शेअर करते आणि खूप छान रिस्पॉन्स देखील भेटतं मला. आणि ज्यांच्या चेहऱ्यावरती ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स झालेले आहेत हे पूर्णपणे बरं करतो. तुम्ही जर, जर नक्की रोज म्हणजे बटाटा जरा चेहऱ्यावरती असं म-, घासत असाल तर तुम्हाला ब्लॅक हेड व्हाईट हेडची प्रॉब्लेम होणार नाहीये. जर झाले असेल तर ते हळूहळू बरे होईल. एकच वेळेस कुठला पण गोष्ट म्हणजे होणार नाहीये, त्याला थोडासा वेळ द्यावा लागतो, थोडासा स्पेस द्यावा लागतं, त्याच्यानंतर होणार. आपल्याला असं नाही की मी आप-, आज अप्लाय केलं उद्या मॅजिक दाखवणार, असं कुठलीच गोष्ट नाही. त्याला थोडासा वेळ द्यावा लागतं. आज हा व्हिडिओ पाहिला मग लगेच ट्राय केला ते लगेच तुम्हाला रिझल्ट अजिबात भेटणार नाही. तुम्ही लगेच नंतर कमेंट करता की हे मला असंच नाही झालं, तसं नाही, तसं करू नका प्लीज. हे आपली स्किन आहे, त्याला रिव्हर्ट करायला थोडासा वेळ द्या तर ते व्यवस्थित रिव्हर्ट होती. त्याच्यानंतर तुम्हाला चेहरा धुवून घ्यायचा आहे. पुढचं काय प्रोसेस आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर बघू शकता माझी स्किन लगेच म्हणजे कसं चमकत आहे, चमकत आहे म्हणजे चेहऱ्यावरती एकदम थोडंसं ग्लो आलेला आहे, कुठलं तरी फेशियल किंवा ब्लीच केल्यासारखं. त्याला चांगलं पुसून घ्यायचं आहे. पुसून केल्यानंतर पुढचं प्रोसेस करायचं. एक छोटीसा माझा फेस पॅक लावायचा आहे आपल्या चेहऱ्याला. त्याच्यामुळे डार्क सर्कल्स झाले असेल किंवा तुम्हाला फेशियल करायची वेळ आला असेल, तुमची स्किन खूप डल झाली असेल तर त्याला पटकन म्हणजे रिवर्ट करतं. तर मी हे जे बटाटा घेतलेले आहे ते जे उरलेलं बटाटा आहे त्याला मी किसून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे घासून घेतलेले आहे, किसून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याचा ज्यूस काढायचा आहे, एक्स्ट्रॅक्ट करायचा आहे ज्यूस. तर बघू शकता मी अशा प्रकारे ज्यूस काढत आहे. आपल्याला जास्त नाही लागणार आहे, आपण छोटा बटाटा घेतलेला आहे कारण की आपल्या स्किन वाईज आपण घेऊ शकतो. तुम्ही एकट्यासाठी जर बनवत असाल तर तुम्हाला एवढं छोटासा बटाटा सफिशियंट आहे. जर तुम्ही फॅमिली मेंबरसाठी बनवत असाल किंवा तुमच्या आईसाठी किंवा सासूबाईसाठी बनवत असाल तर थोडंसं एक्स्ट्रा बनवा, कारण की एवढं पुरणार नाही आहे त्यांना. तर बघू शकता तर हे एवढं ज्यूस निघालेलं आहे, तुम्हाला दिसतं का नाही त्याची मला माहिती नाही आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं बेसन घेतलेले आहे. तुमच्या म्हणजे क्वांटिटीच्या हिशोबाने पाणी म्हणजे जेवढं आपण बटाट्याचं ज्यूस काढलेलं आहे तेवढंच घ्यायचं आहे, त्याच्या इतर जास्त घ्यायचं नाही आहे. त्याच्यामध्ये दुसरं काहीच ॲड करायचं नाही, फक्त आपण जे बटाट्याचं ज्यूस काढलेलं आहे तेवढंच ॲड करायचं आहे, म्हणजे दुसरं काहीच लागणार नाही आपल्याला. फक्त साधे इन्ग्रेडियंट इतकं कमाल करतात ना आपल्या चेहऱ्यावर, कुठलंच म्हणजे महागडं प्रोडक्ट एवढं इतकं छान करत नाही तेवढं साधं प्रोडक्ट आपल्या चेहऱ्यावरती करते.
तर याला लावून घ्यायचं आहे फक्त पाच ते दहा मिनिटासाठी. अच्छा, हे येलो येलो दिसत आहे, तर मी ह्याच्यामध्ये अगोदर हळद काढून ठेव घाटून ठेवलेला आहे. जे कस्तुरी हळद असते ते आपल्या स्किनसाठी खूप चांगली असते, तर मी कस्तुरी हळद वापरत आहे. अँटीसेप्टिकचं काम करतं. जरा मला बोलताना तर प्रॉब्लेम होत आहे कारण की सर्दी झाली आली आहे, तर तुम्हाला व्यवस्थित आवाज नाही येत असेल माझा, तर I hope समजून घेताल तुम्ही. तुम्हाला ऐकायला नाही आलं असेल तर तुम्ही रिवोट करून बघू शकता व्हिडिओ. तर बघू शकता मी असं एक फेस मास्क लावत आहे छानपैकी. म्हणजे तुम्ही ह्याला पाच मिनटं ठेवून द्या, फक्त जास्त नाही वेळ ठेवायचं, फक्त पाच मिनटं ठेवायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर लगेच रिमूव्ह करून घ्या. जास्त सुकून द्यायचं नाही, लवकर रिंकल्स येतात चेहऱ्यावरती जास्त सुकल्यानंतर. आणि जे डार्क सर्कल झालेले आहे तुमच्या डोळ्याखाली, तुम्ही फक्त बटाटा जरी घासून म्हणजे चिरून ठेवला असं चिरून ठेवला तर तुमचे डार्क सर्कल्स पूर्ण कमी होते. आणि चांगलं झोप घ्या तुमच्या, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरती म्हणजे डार्क सर्कल्स येणार नाहीयेत डोळ्याच्या खाली वगैरे. तर मी इतकंच बनवलेलं होतं माझ्यापुरतं, मी जे मला जेवढं लागतं तेवढंच, तुम्हाला जेवढं लागतं तेवढं बनवून घेऊ शकता. तर ह्याला मी पाच मिनिटाच्या नंतर तुम्हाला ह्याचा रिझल्ट दाखवला. पूर्ण मी सुकून दिलेलं नाहीये, थोडंसं सुकून दिलेलं आहे कारण की जास्त सुकून द्यायचं नाहीये. सुकल्यानंतर रिंकल्स येतात, तुम्हाला माहितीच असेल. तर ह्याला मी थोडंसं स्प्रे करणार आहे, डायरेक्ट रिमूव्ह नाही करायचं कारण की चेहरा हार्मफुल होतो, चेहऱ्यावरती स्क्रॅचेस येण्याचं का हे होतं, थोडंसं लाल होतं चेहरा, त्याच्यामुळं डायरेक्ट रिमूव्ह नाही करायचं. त्याला थोडंसं म्हणजे पाण्या वगैरे तुमच्याकडे रोज वॉटर असेल तर ते देखील करून घेऊ शकता स्प्रे. तर असं हलक्या हाताने मसाज करून घ्यायचंय तुम्हाला. माझ्या बाळाचा आवाज ऐकू येत असेल तुम्हाला. तर याच्याने ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स जे पण प्रॉब्लेम आहे ते सगळं फिक्स होऊन जातं तुमच्या चेहऱ्यावरती, कारण की आपण बेसन वापरलेलं आहे. बेसन आपलं म्हणजे किती छान आहे, आपल्या स्किनवरचं सगळं डस्ट क्लीन करतो आणि एक छान स्किन देतं आपणाला. तर दोन मिनटं चांगलं मसाज करून घ्यायचे, तुम्हाला जास्त वेळ नाही करायचे, फक्त दोन मिनटं करायचे. त्याच्यानंतर चेहरा धुवून घ्या तुम्ही. तर मी आता चेहरा धुवून घेणार आहे.
अरे
हम्म काय ओ
मम्मी ना साला
काय हम्म हम्म तर मी चेहरा धुवून घेते.
साला साला.
धुवून घेतल्यानंतर तुमच्यासोबत रिझल्ट शेअर करते.
तर बघू शकता माझी स्किन लगेच तुम्हाला रिझल्ट दिसत असेल याचं. मी थोडंसं फक्त फेस वॉश केलेलं आहे, जास्त नाही. तर थोडं चांगलं चेहरा पुसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. तिथून पुढली प्रोसेस करायचं. तुम्हाला मेकअप वगैरे करायचं असेल तर लगेच इन्स्टंट तुम्ही करू शकतो, काहीच प्रॉब्लेम होणार नाहीये. तर बघू शकता मला अजिबात व्हिडिओ बनवून देत नाहीये, त्याचाच गर्दा असतो. तर मी छोट्या अमाऊंटमध्ये मॉइश्चरायझर घेतलेला आहे, जे आपण बन म्हणजे लावलेला आहे चेहरा, ते लॉक करायचा आहे. आपण बाहेर जर फेशियल केला असेल तर तुम्हाला म्हणजे लगेच काही लावून देत नाहीत, कारण की जास्त वेळ टिकून राहतं म्हणून. आपण घरातल्या घरात केलेले आहे तर काहीच प्रॉब्लेम नाही. तर माझी स्किन लगेच बघू शकता. तर फ्रेंड्स, कसं वाटली कशी वाटली माझी प्रेझेंटेशन? तुम्हाला थोडं जरी माझी प्रेझेंटेशन आवडलं असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत देखील नक्की शेअर करा. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांनी बेल आयकनसुद्धा नक्की दाबा, जेणेकरून माझा नोटिफिकेशन तुम्हाला लवकर भेटेल. म्हणजे मा-, मी जे व्हिडिओ अपलोड करणार आहे फ्युचरमध्ये ते तुमच्यासोबत लगेच म्हणजे, भेटून जाईल तुम्हाला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तर मी जाणार आहे आता शिवजयंतीला, काल आपल्या इथं कार्यक्रम आहे. I hope तुमच्याकडे ज-, म्हणजे मो-, मोठ्या प्रमाणात तुम्ही मोठ्या याच्यामध्ये तुम्ही साजरा करत असाल शिवजयंती. तर शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. Bye and take care.